नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठी न्यूज. उमरखेड शहरातील पुसद रोडवरील मागील अनेक दिवसापासून पथदिवे बंद आहेत. रात्रीच्या वेळी या परिसरात पूर्ण अंधार पडतो आणि नागरिकांसाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. संजय गांधी चौक ते UPP colony या दरम्यान रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे नगर परिषदेने पथदिवे काढून टाकले आहेत. पण या कामाला महिना उलटून गेला तरीही नगर परिषदेने तात्पुरते दिवे लावण्याची कोणतीही व्यवस्था केली नाही. त्यामुळे रात्री शाळकरी मुले, महिला आणि इतर नागरिकांना अंधारातून जीव मुठीत धरून रस्त्याने जावं लागत आहे. नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषद अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, पण अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. नागरिक असे म्हणत आहेत की उमरखेडचे मुख्याधिकारी यांना माहेश्वरी चौक ते संजोग भवन रस्त्यावरील अतिक्रमणसाठी सूचना दिल्या, तक्रार केल्या, पण मुख्याधिकारी हे गोगलगाईसारखे काम करत आहेत असा नागरिकांमधून आरोप केला जात आहे. यात भर म्हणजे रात्रीच्या वेळी वीज वितरण कंपनी देखील तासन तास वीज बंद ठेवत आहे. त्यामुळे अंधाराचा त्रास अजून वाढत आहे. नागरिकांची एकच मागणी, नगर परिषदेने तात्काळ लक्ष देऊन पुसद रोडवरील पथदिवे पूर्ववत सुरू करावेत. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.